आज नांदेड कामठा म्हशीच्या बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, हे किती वेताचे आहे?
हे तिसऱ्या आहे, तिसऱ्या.
तिसऱ्यानं. कधी खाली झाली?
हे 8 रोज झाले.
8 दिवस झाले. कोणती गावरानमध्ये येते का?
गावरान म्हैसाला.
बघून घ्या मित्रांनो, 8 रोज खाली झाले. किती आहे दूध हिला?
तीन तीन आहे, तीन तीन.
टाइमला?
टाइमला दोन्ही टाइमचं 6 लिटर दूध.
बर, काय खाली रेड आहे?
हा, हलगट आहे.
हलगट आहे का? हिचं काय सांगायला?
हिची 1.5.
गुजरमध्ये आहे नाही?
हा, गुजर आहे. 4 लिटर दूध आहे चालू.
चालू 4 लिटर. हिच्या कासाला काय आहे?
वगार आहे.
वगार आहे.
हे बघा, कासाला बघा.
बर. शेपूट गोंडा हिचा पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या.
बघा व्हिडिओ ये.
कासा गिसाला.
नंबर 1 वगार आहे.
मोबाईल नंबर सांगा.
97.
97.
65.
65.
86.
86.
91.
91.
32.
32. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते किमती जमून देताल की?
ओके, कमी रमी होईल, टेन्शन घेऊ नका.
ठीक आहे, ठीक.
हे वगार घ्या, वगार घ्या, आमचं नाव घ्या.
दादा, ही कुठली आहे? कुठली आहे? बाचोटीची. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? आठवडा. किती वेतान आहे? किती वेतान आहे? फिरून घ्या इकडे, बघून घ्या. दुसऱ्यानं वगार असलेली मित्रांनो, इथे 8 दिवस खाली व्हायचे राहिले. काय किंमत ठेवली भाई?
हिची 1.10.
1,10,000 रुपये सांगायला. दाताला कशी आहे?
चार दात.
चार दात वगार आहे, बघून घ्या मित्रांनो, एकदम माली असलेली वगार आहे. मोबाईल नंबर सांगा.
7249.
7249.
40.
40.
6274.
65.
6274.
6274. दात दाखवा. हा, आली रे दाताला, दाताला आली मग.
आली हो, सहा नाही, चार नाही, काही नाही.
हा हा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील का?
दाताला आली. कमी कमी होईल, टेन्शन घेऊ नका. 5 महिन्याची जापार आहे मोठी.
म्हैस?
ही रुंजची आहे.
रुंज.
रुंज, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं बरं वसमत तालुक्यातल्या रुंजची होय. किती वेताची आहे?
ही चौथ्या नाही सर.
जातीला?
जातीची मुरा आहे.
पुरा आहे, चौथ्या वेतान आहे. कासला काय वगैरे आहे का?
वगार आहे.
बघून घ्या मित्रांनो, सडा कासाला वगैरे कशी आहे म्हैस. किती देते दूध? दूध किती आहे?
6-6.
6 लिटर टाइमला.
हा.
काय किंमत ठेवली हिची?
किंमत ठेवली 1,20,000.
1,20,000 रुपये म्हणाले. 6 लिटर टाइमला दूध आहे. मामा, हे सड चांगले आहेत सगळे?
पूर्ण पूर्ण ओके.
पण ते दूध जमा केल्यामुळे हे झालं.
पुरी गॅरंटी आहे, मुठी धरून पिळल्यामुळे दिसाय.
बरं.
1,20,000 रुपये किंमत सांगायची. कासाला वगार, चौथ्या वेताची आहे. ही तुमचीच होय?
ती बी आपलीच आहे.
हिची काय ठेवली किंमत?
1,30,000 तिची.
हिची 1,30,000.
हो, तिला आली आहे.
नाही सोडायची का? कासाला हाले आहे का हिच्या?
आली आहे.
कधी येईल ही? कधी खाली झाली?
तिला झाली 10 15 दिवस.
15 दिवस झाले. किती वेळ येता नाही?
हिचे 7-7 लिटर दूध आहे.
किती वेळ नाही?
तिसरी नाही.
तिसऱ्या नाही. टाईमला 7 लिटर दूध आहे. ते भुरं वगैरे हाल्या होय?
आली आहे बुरा.
बर. हिचे जाफरचे?
हिचे जाफरचे 1.15.
ही कधी खाली होणार?
5-5 दूध आहे तिला.
5 दूध आहे.
हा.
खाली झाली वासरू?
आली आहे तिकडून पलीकडे.
आले आहे हिला. टाईमला 5 लिटर आहे.
हो.
बरं बरं. कासाचं पिळं आहे काय दूध?
हो, पिळले, आता दिली.
बरं बरं. 5 लिटर दूध आहे. हिची काय किंमत ठेवली तर?
1.15ला दिली दादा.
1,15,000ला दिली, इकली. बघून घ्या. मामा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9881500892.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार कमी रमी करून.
हो जमाल होईल ना मागं पुढे, काही गोर नाही सर.
चालते चालते.
हो सर, ओके.
4 महिन्याची का पण आहे?
4 महिने.
बर.
50,000.
50,000 किंमत सांगायला. कोणती आहे ते?
ती जाफर.
बर. ही गावरानमध्ये आहे का?
ही सोलापुरी.
सोलापुरीमध्ये आहे.
3 दिवस झाले येऊन.
3 दिवस झालेत खाली होऊन. कासाला काय वगार.
वगार.
काय किंमत हिची?
तिची 80,000.
80,000 रुपये. दुधात काय कच्चं किती आहे दूध?
हा, कच्चा आता अडीच अडीच देईल.
2.5-2.5 लिटर दूध आहे टाईमला. बघून घ्या कच्चं मित्रांनो. कासाला वगार आहे. 80,000 म्हणलं का?
हा, 80.
हिची काय सांगितले दादा?
हिची 1.10.
ही कोणती होय मुरामध्ये?
हा, मुर्रा आहे, वगार आहे कासाला, 3 दिवस झाले हिला.
वगार आहे कासाला. हिला खाली होऊन 3 दिवस झाले. तिची किंमत
तिची किंमत 1.20.
1,20,000 सांगायला. हिची काय सांगितले?
ही गाभण आहे, 8 दिवस घेते.
गाभण आहे.
हा, 8 दिवस घेते ही.
किती महिन्याची? 8 दिवस खाली व्हायसाठी राहिली. ती काय किंमत?
किंमत तिची 1.30.
जातीत मुरामध्ये जातीला कपाळाला चंद्री आहे.
मुर्रा प्युअर.
बघून घ्या मित्रांनो. 1,20,000 30.
30.
बरं. हिचे काय सांगितले दादा?
तिची 1.10.
म्हैसांमध्ये येते काय?
हा, मुर्रा.
किती दिवस राहिले इली?
गेली.
हे होय 20 दिवस झाले येऊन.
20 दिवस झाले.
दूध किती यायला?
5-5.
5-5 लिटर. दादा हिचं सांगा.
हिला 4 दिवस झाले येऊन.
4 दिवस झाले येऊन, मुरामध्ये आहे.
मुर्रा.
बर. दूध किती यायला?
हिला 6 6
चीक 6 लिटर चीक आहे हिला टाईमला.
चालू आहे, 6 6.
अलीकडे बोलतो का थोडं येऊन तुम्हाला तिकडे तुम्ही बघून घ्या मित्रांनो.
अरे,
किती वेळ त्याची असेल दादा ही?
ही तिसरं.
तिसऱ्यानं. ती पलीकडे
तिसऱ्याने, ती दुसऱ्यानं.
ही चौथ्यानं. बर. ही दुसऱ्यानं आहे.
ही दुसऱ्या. ही सकाळी येईल.
कधी सकाळी येईल?
सकाळी.
किती काढले चीक पिळे की नाही?
चीक 3 शेर कार्ड आहे, अर्धा राहिला, अर्धा कार्ड.
3 शर्ट पिळे. काय किंमत ठेवली हिची?
हिचे बी 21.
1.20. हिची काय सांगितलं दादा?
हिचे 1.10.
किती दिवस राहिले तिचे?
8 दिवस.
8 दिवस राहिले. 1,10,000 सांगितली किंमत. बघून घ्या. किती वेळ असेल दादा?
हे तिसरं.
तिसऱ्या. ही जाफरमध्ये ती काय?
जाफर.
हिची काय सांगितली किंमत?
तिचे 21 दुसरं.
1,20,000. दुसऱ्या ना.
किती दिवस राहिले खाली व्हायचे?
8 दिवस.
8 दिवस राहिले खाली. हिचे काय सांगितले?
हिचे 31.
1,30,000 सांगायले.
5-6 दिवस.
जापरमध्ये आहे, दाताला आलेले आहे.
हा, 5-6 दिवस घेत.
किती वेळा आहे दुसरे?
दुसऱ्या.
6 दिवस राहिले खाली व्हायचे. हिचे किती दिवस राहिले खाली व्हायचे?
तिचे जाफरचे 6 दिवस घेईल, 5-6 दिवस.
हिचे जापूरचे? बर बर. ही मुराव आहे, हिची दुसऱ्या नाही.
मुरा दुसऱ्या.
किती दिवस राहिले तिचे?
2-3 दिवसात येते.
3 दिवस राहिले खाली व्हायचे.
1.15.
1,15,000 किंमत सांगितली. दादा हिची किंमत?
तिचे 1.25.
1.25. बर.
ही दुसऱ्या नाही, 6 दात प्युअर मुरा.
दुसऱ्यानं आहे 6 दात, प्युअर मुरामध्ये आहे, रिंगमध्ये आहे. हिची काय किंमत ठेवली?
तिचे 1.40.
कधी होणार खाली?
ती 2-3 दिवस घेते.
बरं बरं. बघून घ्या, ही जापरमध्ये आहे, उठवायला
ही जाफर आहे दुसऱ्या.
खूप मोठ्या मापामध्ये आहे. काय किंमत ठेवली हिची?
तिची 1,60,000.
दुसऱ्यानं आहे.
दुसऱ्या.
बरं. काय दुधाचे काही माहीत गॅरंटी वगैरे काही नाही?
9-9 चांगले धन्यानं.
9-9 सांगितले समजा.
गाडीची धुळ्याची.
दुसऱ्यानं गाडीचा माल आहे. बरं बरं. किती दिवस राहिले तिला?
ती 8 दिवस घेते.
8 दिवस घेते. ही जापर
ही जाफर आहे, ही 8 दिवस घेते.
8 दिवस. हिची किंमत 1,60,000.
1.60.
पाठीमागून बघून घ्या मित्रांनो, म्हशी या
पाठीमागून दाखवा सगळं.
बघून घ्या मित्रांनो. 1,60,000 सांगितले, जापरमध्ये आहे. कासाला बघून घ्या, 8 दिवस लागतात. हिला सुद्धा बघून घ्या, कासा गिसाला कशी आहे.
8 दिवस. जाफर.
जापर आहे, 8 दिवस लागतात. हिची किती म्हणलं? 1.60. हिची 1.60च्या दोन्ही बी.
1.60.
हे मुरामध्ये 1.40 बघून घ्या.
1.40.
हिच्या हिला किती दिवस राहिले दादा?
हिला बी 5-6 दिवस घेते.
5-6 दिवस राहिलेत खाली व्हायचे. कासा गिसाला गड्ड्याला बघून घ्या, मागं समोर दोन्ही बाजूने गडायला. हिने किती दिवस घेईल मला?
2-3 दिवस.
2-3 दिवसात येईल. बघून घ्या कासा कशा ही.
दुसऱ्या.
दुसऱ्याने शेपूट गोंडे पांढऱ्या दोन्हीचे पण. ही जाफरमध्ये बघून घ्या मित्रांनो.
जाफर. ही बी जाफर.
ही जाफर. हिला किती दिवस राहिले म्हणजे दादा?
ही 8 दिवस.
8 दिवस राहिले. बघून घ्या, शेपूट गोंडा पांढरा आहे.
ती 8-10 दिवस घेते.
चॅनलचे नाव काय?
बळीराजा 4488.
ही 8 दिवस
बर, हे 8 दिवस कासाला सडाला बघून घ्या मित्रांनो.
लिहिलेली आहे रात्री.
दादा आपल्याकडे सगळ्या विलेल्या आणि 4-8 दिवसात विणाऱ्या म्हशी आहे.
हो हो ना.
गॅरंटी कशात दिली जाते?
गॅरंटी अंग पैड थान मुख बटा सटा आमचा.
बर बर.
दिलेल्या म्हशी दुधाची भेटते.
अंगाची सडाची गॅरंटी
हा, अंगाची सडाची गॅरंटी.
आणि दुधाची माहीत असलं दुधाची गॅरंटी,
दुधाची पिळी असली 2-4 दिवस तर दुधाची गॅरंटी.
दुधाची गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
9822 924184.
9822 924184. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
किती हात आज म्हशी?
म्हशी बकळ 15 आहेत.
15 म्हशी हात. तुमचे दावण नेहमीसाठी कुठं कुठं असते?
वसमत, नांदेड.
हां, गंगाखेड वगैरे 2, वसमत आणि नांदेड.
नाही, दोनच जागी राहते.
आणि कायमचा पत्ता कुठला आहे?
जास्त मार्ग गुरवणची.
हो, वसमतला कायमचा पत्ता तुमचा?
नांदेड रोड.
नांदेड रोडवर वसमतला.
Reliance Petrol pump.
मग तुमचं नाव पूर्ण सांगा.
विलास शामराव पवार.
विलास शामराव पवार. दुसरा नंबर असला तर सांगा, मोबाईल नंबर.
तेच एक.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर खात्रीशीर
व्यवस्थित गॅरंटीनं दूध काढल्यावर पैसे घेऊ, सगळं बट्टा सट्टा आमचा राहील.
चालते, कमी रमी करून देणार?
हो, कमी रमी करून देणार.
ठीक आहे.